भगवान एक ही है, शिव शंकर, और हम आदि अनंत में विश्वास करते हैं।
बघा पूर्ण व्हिडिओ हा.
हमारा एक ही धर्म है, वो सनातन धर्म है और मैं किसी भीमराव अम्बेडकर जी को नहीं मानती हूँ।
बघितला ना, ही वकील आहे, ॲडव्होकेट आहे, म्हणून का राहिली, मी बाबासाहेबाला ओळखत नाही, मी देवांना ओळखतो. ओळख बेटा, पण बाबासाहेबाच्यामुळं तू बोलून राहिली, बाबासाहेबाच्यामुळं तू कायाकोट घातला, नाही तर चूल आणि मूल बस ह्याच दोन गोष्टी राहिल्या असत्या. आणि ती उडून राहिली ना तू, हे बाबासाहेबांच्यामुळं. ती बोलून राहिली ना बाबासाहेबाच्यामुळं, समजलं काय? ते श्वास घेऊन राहिली ना तर बाबासाहेबाच्यामुळं. अशा अक्कल नाही राहत अशा बायांना. अशा बायांना माझं एकच सांगणं आहे, हे ॲडव्होकेट आहे ना, हे ॲडव्होकेट नाही आहे, हे ॲडव्होकेट नाही आहे. कारण ज्याने कायदा बनवला, ज्याने कायदा बनवला, ज्याने संविधान लिहिलं, ज्याने बाई माणसांना माणसात आणलं, बायांना अधिकार दिला, जी द्रौपदीवर चीरहरण केलं होतं, तिचं साडी सोडली होती त्या द्रौपदीची, त्या द्रौपदीला साडी नेसून भारताचे राष्ट्रपती प्रधानमंत्री बनवलं. तर हे अक्कल बाई कवडीची अक्कल नाही आहे. आणि म्हणून का राहिली, मी बाबासाहेबाला मानत नाही. बाबासाहेब कोण आहे, काय आहे, आता ह्या नंगचोट बाईला कोण सांगन? दादा, हा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही. फेसबुकवर बघा, फॉलो करायला विसरायचं नाही, कारण कितपत खोटा आणि कितपत खरा हे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या मार्फत मिळणार. कारण हे चॅनल महामानवाच्या विचारावर चालणारं चॅनल आहे. महामानवाचे विचार आचार प्रदान करण्याचं चॅनल म्हणजे आपलं. तर प्लीज हात जोडून विनंती करतो, फॉलो करायला विसरायचं नाही. नवीन असाल चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. ही वकील आहे, ही बहिणा वकील आहे आणि जो कानून लिहिला तो कानून लिहिणारा बाबासाहेब आंबेडकर आणि या कानूनच्याच भरोशावर हे रोजीरोटी चालून राहिली, हिची खाऊन पिऊन राहिली. नाही तर हिले कुत्रं होंगलं नसते, ह्या कुत्रं मुतलं हिच्या तोंडात, बरोबर नाही काय? कारण ह्या कायद्याच्या नुसार ती चलून राहिली. दोन टाईमचं जेवण इले कोर्टातल्या ज्या काया कोट घातला आहे ना तिनं, दोन टाईमचं जेवण तिला मिळते दादा. आणि त्या बाबासाहेबाची पुण्याई, अशा हरामखोर महिला असतात की त्या फक्त त्यांना शिवी भरपूर आहे माझ्याकडे, पण काय करू की तुम्ही पब्लिक म्हणाल तू बायांना शिव्या देतो. मी बायांना शिव्या देत नाही, मी अशा हलकट हरामखोर बायांना शिव्या देतो का जे बापाचं खातं पण तिथंच हाकतं आणि तिथंच मुतते. अशा बायकांना माझं एकच म्हणणं आहे की ज्या बाबासाहेबानं तुम्हाला वकील बनवलं, कायाकोट घातला त्या, तो बाबासाहेबाच्या पुण्याईनं घातला आणि त्या बाबासाहेबाला बेमान झाली. बरोबर नाही काय? कारण हिच्यासाठी मनुस्मृती चांगलं आहे, संविधान चांगलं नाही आहे हे म्हणेन मी आता. कारण जेव्हा मनुस्मृती होतं तेव्हा इले फक्त बच्चे पैदा करण्याची मशीन होती ही बाई. कळलं काय? माझं बोलणं कडू आहे पण सत्य आहे, लक्षात ठेवा. मी कोण्या आई बहिणीला बोलत नाही. माझं बोलणं एकच आहे की जे बाबासाहेबाचं खातात आणि तिथं त्या ताटाला भोंगं पाडतात, त्या लोकांसाठी माझा व्हिडिओ आहे जास्त करून हा. कारण अशा लोकांना माझं एकच सांगणं आहे, ज्या बाबासाहेबांना आपलं अस्तित्व गमावलं, त्या बाबासाहेबांना आपलं जीवनाचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं, त्या बाबासाहेबाला आपण बेमान होऊन राहिलो. त्या माणसानं स्वतःच्या जातीसाठी न करता जास्त करून इतरांच्या जातीसाठी, धर्मासाठी केलं आणि आपण बेमान होऊन राहिलो. हे बाई ॲडव्होकेट आहे, वकील आहे, हिला शरम नाही, लाज नाही, कुठल्या गोष्टीची लाज नाही. हिची शरम विकल्या गेली आहे की काय आहे हे मला ठाऊक नाही, पण गोष्ट एकच आहे, हिला शरम नाही आणि म्हणून काय राहिली की आम्ही फक्त देवांना पूजतो, बाबासाहेबाला ओळखत नाही. अगं, ज्या बाबासाहेबाला ओळखत नाही म्हणतं, त्या बापानंच तुला जन्म दिला, जगण्याचा अधिकार दिला, बोलण्याचा अधिकार दिला, राष्ट्रपती बनण्याचा अधिकार दिला, प्रधानमंत्री बनण्याचा अधिकार दिला, चार चौघात उठण्या बसण्याचा अधिकार दिला. नाहीतर नवरा मेला असताना तर सती जावं लागत होतं. तो अधिकार बाबासाहेबांनी दिला की माझी लाडकी बहीण पुऱ्या भारतातली आहे आणि माझ्या लाडक्या बहिणीला मला भारताच्या राष्ट्रपतीपर्यंतच नाही तर प्रधानमंत्रीपर्यंत मला तिला पोचवायचं आहे. हे माझा अधिकार माझ्या बहिणीला मी देणार आहे. आणि संविधानाच्या माध्यमातून आणि हिंदू कोड बिल याच्या माध्यमातून तुम्हाला महिलांनी, महिलाला बाबासाहेबाला दिला. त्या बाबासाहेबांना तुम्हाला दिल्यावर तुम्हाला लाजा वाटत नाही का? तुम्ही म्हणून राहिले की सावित्री ज्योतिबानं जिंदगीचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं. त्या सावित्री ज्योतिबाला तुम्ही विसरले, त्या बाबासाहेबाला विसरले. मग कसे तुम्ही मूर्ख बायांनो? मी काय सांगू राहिलो, मी कोण्याच बायाला बोलत नाही, बोलून राहिलो की फक्त ज्या हलकट नंगचोट बाया असतात की बाबासाहेबाच्या कर्तव्याला विसरतात आणि असे गैभाने ॲडव्होकेट बनतात, वकील बनतात, अशा वकिलांना माझा एकच म्हणणं आहे, त्या बापाचा कोट, ज्या बाबासाहेबानं कायदा लिहून कायाकोट बनवला, तो कायाकोट त्या घातला. कारण बाबासाहेबाच्या कायद्यानंच तू बोलतो, बाबासाहेबाच्या कायद्यानं चालतो, पण बाबासाहेबाचा कायदा याच्यात नाही.
ही बाई बोलली, याच्यात बाबासाहेबाचा काहीच कायदा दिसून राहिला नाही. ही बाबासाहेबाला म्हणून राहिली, आम्ही बाबासाहेबाला ओळखत नाही, मी बाबासाहेबाला पूजत नाही, बाबासाहेबाला मानत नाही. मानतो तर मग हिला पाहिजे मनुस्मृती. माझं एकच म्हणणं आहे, प्रशासनानं हिच्याजवळचा कायाकोट काढून टाकाव आणि हिला मनुस्मृती हिच्यावर लादली गेली पाहिजे. म्हणजे चूल आणि मूल आणि बच्चे पैदा करण्याची मशीन ही बाई असली पाहिजे, हे माझं मत आहे मग. कारण ज्या बाबासाहेबानं महिलांसाठी सगळं काही केलं, हा माझ्या भारतातील महिला हे माझी लाडकी बहीण आहे आणि माझ्या लाडक्या बहिणीला मला जीवन काय आहे, भारताची संस्कृती काय आहे, माणूस कसा जगतो, जनावर नाही, त्याप्रमाणे बाबासाहेबांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला आणि चार चौकात बसण्याचा, उठण्याचा अधिकार दिला. तर विचार करायची गोष्ट आहे, ही बहिणा काय बोलून आली दादा, भला दुःख वाटून राहिलं मले. कसा एक ॲडव्होकेट, एक वकील बनत असं म्हणून राहिला, बोलून राहिला. त्या कारणामुळं मला एकच वाईट वाटलं की ही बाईच्या तोंडातून मला असे शब्द ऐकायचे नव्हते वाटत. पण ह्या हरामखोर बाईनं खूप काही बोलली बाबासाहेबाबद्दल आणि एकच शब्द अशी बोलली की रुतला हो कामा, मी बाबासाहेबाला ओळखत नाही, बाबासाहेबाला मानत नाही. मग सांगा तुम्ही, अशा हलकट बायांना वकिलीमधून बरखास्त केलं पाहिजे आणि यांना चूल आणि मूल आणि बच्चे पैदा करण्याची मशीन केलं पाहिजे, दुसरं काहीच नाही. कारण याच्यावर मनुस्मृती लादली पाहिजे, संविधान नाही. कारण संविधानात जगण्याचा अधिकार आहे. चिंगडीपासून, चिडी रेंगणाऱ्या, जमिनीवर रेंगणाऱ्या किड्यापासून तर उडणारा पक्षीपर्यंत अधिकार आहे दिलेला स्वतंत्र. हा स्वतंत्र अधिकार यांना लोकांना दिला पाहिजे नाही. अशा नंगचोट बायांना, जे बाबासाहेबाला मानत नाही त्यांना संविधान त्याच्यावर लादू नका. जे बाबासाहेबाला मानत असन त्यांनाच, त्यांच्यावरच संविधान लादा. जे बाबासाहेबाला मानत नसल तर त्यांच्यावर मनुस्मृती लादा. हे माझं मत आहे. तुम्हाला कितपत वाटते माझं बोलणं, नक्की कमेंट करून सांगायचं. कारण बाबासाहेब आंबेडकर तुमचा बाप आहे, बापच राहणार. आणि तू या म्हटल्यानं बाबासाहेबाला ओळखत नाही, काही नाही, तुया म्हटल्यानं लाखो करोड बहिणीला वाटत नाही, कारण तू हलकट बाई आहेस, गदनी पैदाशीतली आहेस, कळलं काय? तुला वाटत नाही, पण माझ्या करोड, भारताचे करोड जेवढ्या बहिणी आहे बाबासाहेबांच्या, अजूनही बाबासाहेबाला पूजतात. कारण ते एकच म्हणतात, कारण बाबासाहेबाच्यामुळं आम्ही श्वास घेऊन राहिलो, जगून राहिलो, दोन टायमाचं खाऊन राहिलो. कारण बाबासाहेबाची पुण्याई भारतातच नव्हे तर बाहेर देशात गाजते. जगात गाजा वाजा, भीमराव एकच राजा, म्हणून सांगत आहे. आणि अशा हलकट वकिलांना बरखास्त केलं पाहिजे, हे माझं मत आहे. आणि अशा बावळट बायांना कधीच सांगतो मी तुम्हाला, कधीही चांगलं कधीच बोलू नका अशा बावळट बायांना, कारण ते महामानवाच्या विचारावर चालत नाही. ते महामानवाच्या विचाराचे वाईट त्यांच्या मनात संकल्पना असतात. अशा लोकांना तुडू तुडू मारलं पाहिजे, अशा बायकांना तुडू तुडू मारलं पाहिजे, हे माझं मत आहे. तुम्हाला कितपत खरं वाटते नक्की कमेंट करून सांगा. कारण ज्या बापाचं आपण खाऊन राहिलो, ज्या बापाचं आपण आतापर्यंत खाल्लं, ज्या बापाच्या भरोशा दोन टाईम जीवन राहिलो, आपल्या परिवार पोसून राहिलो, त्या बापाला बेमान होऊन राहिलो, तर मग कशा कामाचे लेकरं जनपद काय कामाची रे हे? आणि म्हणून राहिले परमेश्वरानं केला, परमेश्वराला पुजतो आम्ही, याला पुजतो, त्याला पुजतो, शंकराला पुजतो, याला पुजतो, त्याला पुजतो. अगं पूजणं तोही अधिकार म्हटलं बाबासाहेबांना दिलेला आहे. येडपांडे, तोही अधिकार पूजण्याचा बाबासाहेबांनी दिलेला आहे. तर त्याच्यानं अगोदर तुला बाबासाहेबाला पूजा लागन, मग परमेश्वराला पूजा लागन. कळलं काय? कारण परमेश्वरही संविधानाच्या ह्याच्यात बनलेले आहे. परमेश्वरही म्हणतो का, कारण जेव्हा बाबासाहेबांचं संविधान जेव्हा भारतात लागू झालं तेव्हा आम्ही पण त्यांच्या बंधनात आहे. कळलं काय? कोरोनाच्या काळामध्ये परमेश्वराला पण मास्क लावल्या गेलं होतं. जेव्हा काही मंदिरावर परमेश्वरावर काही बाधा येतो तर संविधान वाचवतो. कळलं का? तर त्या कारणामुळं सगळ्यात मोठं संविधान आहे, परमेश्वर नाही. मग परमेश्वर आहे, कारण परमेश्वराने एकच सांगितलं की आता आम्ही मोठे नाही, आता आम्ही संविधानात दिलेलं एक अनुक्रमिका, संविधानात लिहिलेलं एक जो बाबासाहेबांनी लिहिलेली ही कलमे आहेत, त्या कलमेनुसार आम्ही पण जगून राहिलो, तुम्ही पण जगा. आणि परमेश्वराचे उद्गार हे अटळ आहे, कारण परमेश्वर एकच म्हणतो का माझ्यापेक्षा संविधान मोठं आहे, मी नाही. त्या संविधानाची पूजा करा, माझी नाही. कारण त्या संविधानामध्ये तुम्हाला जगण्याचा अधिकार दिलेला आहे, ना जातीचा, ना भेदेचा, ना कुठल्या प्रथेचा. आणि माझ्यापाशी येत असाल तर तुम्हाला संविधान घेऊन यावं लागेल, महामानवाची विचार घेऊन यावं लागेल. कारण माझ्यापाशी फोकलटपणा चालत नाही, खोटंपणा चालत नाही. आणि तुम्ही माझ्यापाशी मागायला येता ते संविधानात मागा, कारण मी तर देऊ शकत नाही, कारण मला बनवलेला आहे पत्थराचा. कारण मी तर संविधानामध्ये आहे, मी तर माणसात आहे, मी जनावरात आहे, मी झाडात आहे. मला पत्थर पूजू नका, माझ्या मूर्त्या बनवू नका, मला दगडात पूजू नका. मी दगडात नाही, माणसात आहे, संविधानाच्या रूपात आहे मी, असं परमेश्वर म्हणतो. पण आपण ज्या संविधानाला लात मारून आपण परमेश्वरापाशी जातो, देव मंदिरात जातो, तेव्हा मी तुम्हाला सांगतो, तो परमेश्वर बोलत नाही, संविधान बोलतो, पण परमेश्वर बोलत नाही. कारण जे अशी एक किताब आहे त्याच्यामध्ये सगळे 33 कोटी देव बसलेले आहे, तुम्हाला मी सांगतो आता.